नमस्कार,
नमस्कार.
आपण कुठून आलेला आहात?
आम्ही येळेगाव तुकाराम, तालुका जि कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथून आलेले आहोत.
म्हणजे हिंगोलीवरून तुम्ही प्लॉट बघण्यासाठी आलेला आहेत सोयाबीनचा.
हां हां हो.
तर प्लॉटबद्दल काय वाटते बरं?
एकदम नंबर एक वाटला आपल्याला प्लॉट.
आपण जे व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असतो की याच्यामध्ये येलो मोजॅक नाही आहे, त्याचबरोबर आकस्मिक मर आणि जे आपण व्हिडिओमध्ये शेंगा दाखवत असतो तशा शेंगा मध्यभागीसुद्धा आहेत का?
हां. येलो मोजक मुळीच नाही. हां हां, मध्यभागी सुद्धा आहे, संपूर्ण चारी बाजून आहेत.
म्हणजे आता आता पाहू शकता आपण, कारण की व्हिडिओमध्ये जे आपण मध्यभागी म्हणतो ते आपण आता थोडंसं मध्यभागी आलेलो आहो.
हां हो.
तर शेंगा संख्या कशी वाटते, बरी वाटते का?
शंकर शंकर संख्या बी नंबर एक वाटते, वाढी बी चांगली वाटते ना.
हां.
दुसरी गोष्ट रोगाची याला कमतरता म्हणजे कोणती हे नाही.
तर आज याला साधारण एक्क्याऐंशी ते बावीस ब्याऐंशी दिवस झाले आणि शेंगा कशा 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 भरल्या याच्या?
हां हां. ए भा एकदम अं, निबर शेंग झाली ना.
थोडं दोन तीन शेंगा तोडा ना, म्हणजे दाखवा वरची शेंगा थोडं.
हो. पूर्ण भरली टोटल.
आणि याच्यामध्ये फळसड जे म्हणतो आपण, म्हणजे करपा वगैरे तसं काय दिसतं का याच्यामध्ये?
हां. काहीच नाही. नाही, काहीच नाही. करपा नाही, काहीच नाही.
आणि येलो मोजॅक शेतामध्ये तुम्ही पाहू शकता येलो मोजॅक.
काहीच नाही. हो हो.
मी याच्या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे की येलो मोजॅकचं झाड शोधून दाखवा आणि एक एकरची बियाणे घेऊन जा.
हम्म.
तर बरेच शेतकऱ्यांना अजूनसुद्धा मी चॅलेंज देणार आहे की ज्यांना शक्य झालं त्यांनी शेतावर या एकदा येलो मोजॅकचं झाड दाखवा आणि एक एकरचं बियाणं आपण त्यांना देणार आहोत.
हम्म.
हे मी तुम्हाला, तुम्हीसुद्धा बघितलं असेल, ऐकलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये.
हो. हम्म.
त्याच्यामध्ये दिसते का येलो मोजॅक?
नाही, काहीच नाही.
आणि आकस्मिक मर
काहीच मर नाही, काहीच नाही. रोगाचं नावच नाही.
तर आणि ही प्लॉट आणखी हिरवागार आहे.
हो.
आणि बरं याला चवरे वगैरे फुटले का? आता आता आमच्या भागामध्ये दररोज पाणी आहे, पाऊस तुम्ही पाहता की आता बी आपण चिखल जे आहे म्हणजे पाहू शकता, पायाला भरपूर चिखल आहे.
काहीच नाही, चवरी नाही, काहीच नाही. हो. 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 हो.
आणि याच्यामध्ये चवरी याला फुटते दिसले का तुम्हाला? चवरे म्हणजे शेंगाला कोमा वगैरे आले असं काही?
नाही, काहीच नाही, चवरी नाही, काही नाही, काहीच नाही.
थोडं शेंगाचे दाखवा, म्हणजे समोर चला, शेंगा दाखवा झाडाला कशा आहेत काही नाही.
पहा ना.
आणि मध्यभागी आणि कडेला सारख्याच आहेत का कमी जास्त आहेत?
हां, सर्व सारखे आहे, कडेला बी सारखे आहे, मध्ये बाकी सारखे आहे.
हां, शेंगा संख्या अजून दाखवा, थोडंसं दाखवा.
हां
शेंगा संख्या भरपूर आहे का?
हा, भरपूर आहे ना, कमी जास्त दोनशे ते अडीचशे अं, शेंगा आहे.
एका झाडावर म्हणजे एका फुलीवर साधारण आपल्याला शंभर जरी शेंगा भेटल्या तरी चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन होते.
हो दोन. हो. हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे शेंगा भर लागल्या ते तुमच्या भरल्या पाहिजे.
हां. हो हो.
जे तुमच्या के डी एस वाणामध्ये आता मी दोन वर्ष झाले के डी एस वाण लावत होतो, परंतु आपण नियोजन त्याचं एकदम काटेकोर राहायचं, त्याच्यामुळे आपण त्या शेंगा चांगल्या पद्धतीने भरत होतो.
हो. हो. हो.
पण सामान्य शेतकरी जे आहेत ज्यांना सोयाबीनमधलं जास्त काय माहिती नाही किंवा मग जसं पेरलं का झालं अशामध्ये के डी एसची जी व्हरायटी आहे ते त्याचे दाणे दाणे भरत नव्हती, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांचं उत्पादन घटलेलं आहे.
हां. हां. हां.
पण याच्यामध्ये आपण पाहतो की शेंगा जे आहेत ते एकदम डच्च भरलेले आहेत.
हो. गच भरली.
शेंड्यापासून बुडापर्यंत.
हां, बुडाच्या शेंगा शेंगा आणि वरच्या सुद्धा एकदम गच्च भरल्या, सारख्याच आहेत ना, का कमी जास्त काही?
हो, सारख्या जात. हां, कमी जास्त काही नाही, शेंड्यासारख्या आता बुडासारख्या.
हां, तर आणखी हे प्लॉट साधारण पंधरा दिवस घेईल आणखी, म्हणजे आज झाले बघा हा वीस दिवस गेले.
हो, पंधरा ते वीस दिवस घेतात.
हिरवागार प्लॉट आहे आणि चवरेसुद्धा फुटत नाहीत. आणि पाण्यामध्ये जरी सापडला, म्हणजे समजा काढण्याच्या वेळेस पाणी जरी पडलं तरी प्लॉट फुटत नाही.
हो हो, फुटत नाही, शेंग फुटत नाही.
हां, हे विशेष आहे. हां, जर तुम्हाला असं वाटत असेल की श शेंग फुटत नाही, ही फुटत नाही, तर ज्यांना जर तुम्ही समजा काढायच्या टायमाला जरी आले प्लॉटवर, जसं मी तुम्हाला सांगायलो, तुम्ही काढायच्या टायमाला जरी प्लॉटवर आले तरी या प्लॉटची जी कंडिशन म्हणतो आपण, चवरी फुट,
हां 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 हो हो हां, चवरी फुटत नाही, शेंग फुटत नाही.
हा आता मी तुम्हाला सांगत असेल, पण स्वतः प्लॉटवर त्या टायमाला बिया ज्यांना शक्य आहे ना त्यांनी त्या टायमाला बी यायचं.
हो, बरं, हां, बरं, हां,
झाडाला चवरी फुटले का, आता कसं असते, शेंगा लागल्या नंतर त्याला चवरी फुटली त्याच्यामध्ये नुकसान बरंच होते.
हो, बरंच होते.
पण याच्या प्लॉटमध्ये हां बस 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 म्हणजे कुठं दिसते का?
वरच्या वरच्या चवरे फुटत, तसं प्रकार याच्यात नाही. हां, तसं नाहीच प्रकार.
हां, ज्यांना वाटते का चवरे फुटते त्यांनी शेतकऱ्यांनी प्लॉटला व्हिजिट द्यायचं आहे.
हां,
आता बरेच शेतकऱ्यांनी मला फोन केले की प्लॉटवर यायचं आहे, कसं आहे काही नाही. प्रत्यक्षात ज्यांना बघायचं आहे त्यांनी प्लॉटला नक्की व्हिजिट द्या. तुम्ही आलेत, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
बरं, प्लॉट कसं वाटते, बरं वाटतं ना?
नंबर एक.
बरं बरं, धन्यवाद आहे.
हो, गमत वाटायला इतक्या लांब आलो आमची शंभर किलोमीटर म्हणजे.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हां.